लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त यांच्या सहीने शहर पोलीस आयुक्तालयातील काहीच पोलीस अधिकारी वगळता सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या बदली करण्यात आल्या. मात्र बडनेरा पोलीस स्टेशन येथील पाचही पोलीस अधिकाऱ्यांची एकाच वेळी बदली करण्यात आल्याने बडनेरावासियांनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केल्याचे दिसून आले. आगामी अमरावती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हा पारदर्शक व लोकाभिमुख पद्धतीने पार पडावा याकरिता विशेष पोलीस महासंचालक यांच्या वतीने अमरावती पोलीस आयुक्त अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनमधील सर्व पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक ते उपनिरीक्षकांच्या बदल्या करून पुरता खांदेपालट करण्यात आला आहे. यामध्ये बडनेरा पोलीस स्टेशनच्या तब्बल पाच अधिकाऱ्यांचा सहभाग आहे. आगामी अमरावती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत या पारदर्शक व लोकाभिमुख पद्धतीने व्हाव्यात याकरिता आयुक्तालय स्तरावरील पोलीस आस्थापन मंडळाला प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून अमरावती पोलीस घटक यामधील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक ते पोलीस उपनिरीक्षक यांच्या तात्पुरत्या स्वरूपात पुढील आदेशांपर्यंत करण्यात आले आहेत. यामध्ये बडनेरा येथील पोलीस स्टेशनच्या सर्वाधिक अधिकाऱ्यांचा समावेश आहे. अमरावती शहर पोलीस घटकामधील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक किंवा दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याचे यादीवरून दिसून येते. मात्र बडनेरा पोलीस स्टेशनमधूनच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह तब्बल एकूण पाच अधिकाऱ्यांच्या तात्पुरत्या स्वरूपात का होईना बदल्या झाल्याने पोलीस वर्तुळासह सर्वसामान्यात चर्चेला उधाण आले आहे. पाचपैकी एकही अधिकारी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये योग्य नव्हते का, असा प्रश्न या प्रसंगी उपस्थित होत आहे. अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आदेश पारित करून नुकतेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर रुजू झालेले नितीन मगर, दुय्यम पोलीस निरीक्षक विजय दिघे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनाली मेश्राम, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर तायडे, पोलीस उपनिरीक्षक कदीर खान यांचा समावेश आहे.